तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यवतमाळ ते darwha दरम्यान होत असलेल्या कामाची अपडेट घेणार आहे आणि तिवसा या गावाजवळ या प्रकल्पातील सर्वात लांब आणि सर्वात उंच रेल्वे ब्रिजचे मित्रांनो काम सुरू आहे. तर त्या ठिकाणी मी तुम्हाला ते पूर्ण ब्रिज आणि त्याचे काम दाखवणार आहे. समोरच्या बाजूला आपण रेल्वेचे काम पाहू शकता आणि या बाजूला हा रोड दारव्याकडे निघून जातो आणि दुसरीकडे हा रोड यवतमाळकडे निघून जातो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता भव्य असा आपल्याला या ठिकाणी पूल उभा असलेला दिसत आहे आणि समोरच्या बाजूला पाहिल्यास ब्रिजला लेवल करण्यासाठी या ठिकाणी मातीचा भरावा या पुलाच्या लेवलपर्यंत टाकण्याचे सध्या काम सुरू आहे. यवतमाळपासून जवळपास एकोणीस किलोमीटर अंतरावर तिवसा या गावाजवळ मित्रांनो या ब्रिजचे काम सुरू आहे आणि पिलर, पियर कॅप आणि गर्डर टाकण्याचे काम या ठिकाणी मित्रांनो पूर्ण कंप्लीट झालेले आहे. जवळपास एक किलोमीटर लांब हा ब्रिज आपल्याला दिसून येत आहे आणि वरच्या बाजूला आपण पाहू शकता ब्रॅकेट फिटिंगचे काम या ठिकाणी सुरू आहे. म्हणजे वरचा स्लॅब कॉन्क्रिटिंगसाठी आणि शटरिंगसाठी या ठिकाणी ब्रॅकेट फिटिंगचे काम हे क्रेनच्या मदतीने या ठिकाणी सुरू आहे. मित्रांनो, या ब्रिजची जी हाईट आहे ही ग्राउंड लेवलपासून जवळपास चाळीस ते पन्नास फूट आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये त्याचा अंदाजा येणार नाही, पण ॲक्च्युअलमध्ये तुम्ही जेव्हा साईटवर जाल तेव्हा तुम्हाला समजून येईल. आणि समोरच्या बाजूला या ठिकाणी अर्थवर्कचे काम चालू आहे आणि या ब्रिजच्या लेवललाच या ठिकाणी पूर्ण मातीचा भरावा म्हणजे अर्थवर्क करून ही रेल्वे लाईन या ठिकाणी दारव्याकडे निघून जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही या ब्रिजला जज करू शकत नाही. जेव्हा कंप्लीट होईल आणि जेव्हा आपण वर्धा ते नांदेडपर्यंत प्रवास करू आणि प्रवासादरम्यान जेव्हा आपल्याला ब्रिजवरून नजारे पाहायला मिळणार ते नजारे मित्रांनो अप्रतिम होणार आहे. आणि अशा प्रकारे हा या प्रकल्पातील सर्वात मोठा ब्रिज जो आहे याचे काम या ठिकाणी सध्या सुरू आहे. आणि मित्रांनो, ब्रिजच्या बाजूलाच या ठिकाणी एक बॅचिंग प्लांट उभा असलेला दिसून येतो, कॉन्क्रीट मिक्सिंग बॅचिंग प्लांट, आणि बाजूला टी एम उभा आहे, ट्रान्झिट मिक्सर म्हणजे कॉन्क्रीट वाहून नेण्यासाठी. darwha शहरापासून मित्रांनो आठ किलोमीटर ही रेल्वे लाईन परत एकदा darwha यवतमाळ हायवेला क्रॉस झालेली आहे आणि त्यामुळे या ठिकाणी एका मोठ्या उड्डाणपुलाचे काम सुरू असलेले आपल्याला दिसून येते. तर या बाजूला यवतमाळकडे मित्रांनो हा हायवे निघून जातो आणि या बाजूला darwha शहराकडे आठ किलोमीटर हा रस्ता निघून जातो. तर मित्रांनो, तपोना रेल्वे स्टेशन आणि बोरी खरब या गावाजवळ बनत असलेला अडाण नदीचा ब्रिज जो आहे त्याचा आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे आणि लवकरच आपल्या चॅनलवर तो व्हिडिओसुद्धा येईल. त्याचप्रमाणे मोतीबाग म्हणजे darwhaचा मोतीबाग रेल्वे स्टेशनचा सुद्धा मित्रांनो एक स्पेशल व्हिडिओ येणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता फाउंडेशनमध्ये स्टीलचे काम, रेन्फोर्समेंटचे काम या ठिकाणी पूर्ण झालेले आहे. शटरिंग लावल्यानंतर या ठिकाणी कॉन्क्रिटिंग करण्यात येईल आणि मागच्या बाजूला एक डबल कॉलमचा सुद्धा आपल्याला पिल्लर या ठिकाणी दिसून येत आहे, त्याचे सुद्धा फिफ्टी पर्सेंट काम या ठिकाणी पूर्ण झालेले आहे. आणि मित्रांनो, मागच्या बाजूला आपल्याला अर्थवर्कचे काम सुरू असलेले दिसून येते. मातीचा भरावा या ठिकाणी या रेल्वेला लेवल करण्यासाठी टाकण्यात येणार आहे आणि पूर्ण स्टीलच्या गडरमध्ये मित्रांनो हा पूर्ण ब्रिजचे बांधकाम होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजचा अपडेट कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.